गौरीची पूजा मी केली, गौराय अंगान केलतान.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे गौरी. तर आज गौरींचं पूजन आहे म्हणून मी आज दिदीकडे आले, कारण की आई आणि मी आले आणि रेणू घरी आहे. तर आज मी श्लोककडे आले. श्लोक कसा वाटतंय?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
हा आणि वीरा काय करते बघूया. वीरा काय करते तू? हा दीदी कुठे चालली?
भूम ना बाई, भूम चालली ना तू, भूम भूम चालली ना.
मावशीकडे चालली? दोन मावशीकडे चालली ना ती? हे बघ वीरा दीदी, ए दीदी ये ये, हाश हाश दीदी हाश.
ए चला भूम चला,
बूम चालली. तर बा एवढा पसारा घरात. हा तू काय चालला असा नटून?
बायकडे बायकडं करिश्माकडं.
हा हा म्हणे एवढा पसारा, साडी भारी वाटते.
हम्म.
हा कोणी घेतली?
दादा
दादानी. मस्त वाटते.
या चला भूम.
तू कुठे आला अबू?
ए विरा बा विरा, विरा भूम
मी पण.
हा
जाऊया, विरा भूम.
आणि
दोन्ही मावशीकडे चालला ना अबू तू? एक करिश्मा मावशीकडे आणि रेश्मा मावशीकडे.
एक सारसुल्याला सारसुल्याला.
मग रेश्मा मावशीकडे बोल सासऱ्याला काय बाय, काय होतं याला? काय झालं बाय?
अगं त्याला सकाळपासून यायला लागला, लवकर चल लवकर चल.
हा ना.
आणि आजची तारीख आहे
आणि आज गौरी पूजन आहे म्हणून आम्ही मी बायकडे जाणार आहे आणि करिश्माकडे बघूया, जमलं तर जाईल ना बाबू. तू येणार करिश्मा मावशीकडे? काय रे तू नको जाऊ ना, तू राहा ना घरात, एकटा राहा ना तू.
मला आणि आजची तारीख आहे सप्टेंबर अकरा.
अकरा सप्टेंबर आहे ना बाबू. आणि तू आज घरी येणार कांजूरला?
हो, गणपती आहे, गणपती आहे.
कशाला येतो तू कांजूरला? हा हा आई आई सोय करते हो पैशांची. आई काय करते?
आई आई वाटतं आता पत्ती घेण्यासाठी, पत्ती घेण्यासाठी, पत्ती घेण्यासाठी पैसे जमा कर.
<laughs> पाकिट लपून ठेवलं आईने. हा नाही रे असं काय नाही. बाबू काय करते दीदी? दीदी दीदी फिरायला चालली दीदी. ए दिदा हाश हाश दीदी हाश हाश
हे बघ हे बघ हे बघ मावशी बघ मावशी हाक मार ना तिला.
दिदा ए दिदा.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ मावशी मावशी बघ मावशी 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 ए मावशी ए सुनता मावशी.
दिदाचा भलताच चाललाय आई. दिदीला उठाच आहे. दीदी हाश एकदा हाश, हसतच नाही. ए दीदी
अजून कसा नाही आला?
चला आई मग जायचं आपण.
हा जाय.
चला बाय बाबू बाय.
आ आ
आता आम्ही डायरेक्ट सासवण्यालाच चालली बाईकडे पाया पडायला, आणि करिश्माकडे गेली तर जाणार, नाहीतर मग आई सण जातील.
घे
आई दीदी आणि श्लोक आणि वीरा.
हा
चला मग भेटते नंतर.
तंशला दूध देऊया.
लगेच पाया पडायला लागल्या. नाही मावशी परत आली ना मावशी जेवायला? पहिल्यांदा जेवतं का गौरींचा? मोनिशला याला मोनिशला पण आलासा ना?
हा, मोनी झोपलंय.
ऋषालीला कोपर खाल्ल्याला गेले.
ऋषाली कोपरा खाण्या गेलाय.
कोणचा?
ना माझा.
आ हा काढते मी आता आले हो, पण आई सण तिकडे गेल्या. कुठे गेल्या का? माव्याला गेले. आणि मावशी सर नेमकी चालेत. मी पाया पण नाही पडलो आता, नंतर पडला.
म्हणे ओळखलं पण नाही.
हा शुभम लय बारीक झाला ना?
आलास का? हा, कमी झाला.
हा मावशी, शुभम लय कमी झाला.
हम्म, कमी झाला.
झाला शुभम
सगळी तेच बोलतात, शुभम कसा कमी झाला.
लय बारीक झाला.
पायाशी ठेवू का घरी घाल्या झाली बघ घालून दे.
मावशी कशी आहेस?
मस्त मस्त
हा मस्त आहे. तू ये माझ्याजवळ
मस्त. जा बाबू आते बघ बघ.
ये ये ना.
हा, मांजर.
बाय, तू तयारी काय केली?
तयारी नाही केली अजून, करायची आहे, केली नाही.
कधी करणार आहे?
करेन आता, करेन आमची गौर बघा आमची.
हा अच्छी मस्त आहे ना चिंबोरी बाय?
दुर्गांचं गौरीचं बस ऋषाली त्याला.
आणि गणपती बाप्पा पण. बायकडे पोपट आहे, तुम्हाला माहितीच असेल. आणि तो तळणगडच जात नाही, तळशात चावतो.
तुझे तरी काय बघ.
ये मिठू ये, बघ मिठू ये. बघ बघ, वलक नाही तरी तो येतो ना. मिट्टू ए मिट्टू मिट्टू मिट्टू. मामा बोलतो तू काय बोलतो? काय बोलतो?
मिट्टू की रोटी दो, मिट्टू की रोटी दो.
हा असा बोलतो. हे काय पण त्याला आगरी शिकवा तर हिंदी बिंदी शिकवतात. हे घे तुला घे, हे घे याला खाते मग.
इंग्लिश पण शिकला तो.
नाही तर ए तू घे तू घे तू घे.
माझं उई उई
हा तिला
तिथं
तिचे ती घाबरत.
का रे, का ग?
नका रोखतात, नका रोखतानाची
हा हा नाही जात.
तर
बस इथे बस इथे बस. हा ओके. बाबू माझा बाबू.
मम्मी वाटते ती, मम्मी वाटते.
हा नाही रे, मम्मी वाटते तुम्ही.
बाबा
कोपऱ्यात असतो तू पण
हिरवा घातलास ना.
हा
तोच.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सजना संकटी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू बाळ गोपी.
गणपती बाप्पा गौरी माते की
मोरया. जय. कॅडबरी वाटप चालले, स्वतःच्या बहिणीला देत नाही, मला देतो सगळं. दीदी मला माहिती का तुला शंभर रुपये दिला, चांगला पोरे यो. निधी नाही देत असे पैसे विषय ना अबू. अहो तू चांगला आहेस ना, एवढा लाजतो का?
अबे जा अबे.
Thank you हा दिल्याबद्दल. हे मला शंभर रुपये दिले याने. हा हो बाबा माझा.
आई.
अरे काय शोधत?
तुझा घागरा घागरा
हा कोणला?
माझ्या अंगावर
ए तू कॅडबरी खातो निसता? हा बाबू. निधी काय शोधतस?
घागरा
कोण साडी घालते? हो शेंडा दाखव, माझ्या शेंडा दाखव.
बघ माझा झेंडा बघा कसा.
मस्त दिसते हा बाय, मस्त दिसते.
हा माझा कपाट पण मस्त दिसतोय.
हा म्हणून बाय खुल्ला करून बसले हा निधी. हा विषय आहे का ना निधी? तू साडी कुठली घालते निधी? एकदा तयार होऊन झाल्यावर काय ब्रॉच मस्त निधी, मला दे ना एक दिवशी लावायला.
नको देऊ.
का
मम्मी बोलली दे, मी बोललो नको देऊ.
अशी देईन नाही.
अरे काय आहे
आज कबाट लावलाय ना निधी, म्हणून तुझी मम्मी बोलते हा कबाट बघ म्हणून ना.
काय काय मला नाही माहिती, सफेद घाल.
काहीच भेटत नाही ना बाय.
हा
बाय मस्त चिकनी दिसते इकडे बघ ना.
मम्मी कोण
गौरीला तरी बोलव बाय.
या गौरीना, गौरी गणपतीला या उद्या जाईल.
चिकनी दिसते खराच. तू ब्लॉग मध्ये बघ स्वतःला कशी दिसतेस. आता काय वाटत नाही ना?
हा
कसं वाटतंय बाय?
पसारा बघ आमच्या घरात.
किती वर्षांनी आले बाय?
चौथा वर्ष हा, म्हणजे चार वर्षांनी एकदा येतो काका काकांकडे असतो फिरत फिरत.
चौथा वर. हा म्हणजे सगळ्या दिरांकडे ना बाय फिरता देव.
हा फिरता देव.
मग आता आता कधी येईल डायरेक्ट?
या मग गौरी आता चार वर्षांनी.
म्हणजे असं सांग की दोन हजार अठ्ठावीस ला येईल.
हा
बाबा लय टाइम करायला लागेल ना वेट.
चल मग.
हा हाय. काय ग काय खाते?
काय नाही.
हा हातात काय तुझ्या?
तुझी कॅमेरा घेतलीस ना?
निधीला कॅडबरीच नाही.
एक माझी आहे, एक मामांची.
निधीला कॅडबरीच नाही.
टाटा.
जाऊ दे निधी, नाही खात ना निधी, गोड नाही खात ना तू?
नको मला.
बाबू खातो? तू दिलीस आल्या आल्या ना मला. तेवढी नाही खायची, अर्धी ठेवायची, नंतर खायची. ओके बस होत बघ कितना प्रेम बाबा निधी. अरे देवा देवा.
दादा हा.
दीदी.
तर आताच आई सण आले आहेत आणि डायरेक्ट ही बघा काय करतात. काय करता रे?
काय नाही, खातोय.
हा?
खातोय.
काय खातोय?
अरे, पुरणपोळी आणि लाडू.
श्रवणकडे गेलेला ना तू? काळा कसं काय पडला लगेच?
आणि तिकडे बॉम्ब फोडायला गेलो.
बॉम्ब तेव्हा तू काहीतरी करून आला. दादा कसे आहेत?
ठीक आहे.
दादांकडे पण गणपती आहे ना? आता आमच्याकडे कधी येणार?
उद्या.
कांजूरला उद्या. काय बोलता, काय पण फेकताय. हा, परवा. दीदी कशी आहे तू? ये.
उद्या आपल्याला.
हात मिलाव.
हाय. हाय.
शिशावाय बा बाय बॅगी. मला सांगितलं पाया पडू नको आणि मी आत- मी पडली पण आणि लोक पाया पडले पण.
हे मग तुला गजरा ठेवल्या घे. गजरा लाव.
नाही, मला गजरा नको आहे.
तू गजरा लाव.
ए, कशा कशी आहे? आ लावते.
गौरी गौरीला गजरा.
आणि मी निधीची तयारी केली. निधी कशी दिसते? भारी दिसते ना?
दिसते. ठेव मावशीकडे.
मद्रासी लुक केलाय.
ए, पिशवी आणलेली आहे.
ए आई, निधी कशी दिसते?
मद्रासी.
मद्रासी दिसते.
मस्त दिसते ना?
तयारी कोणी केली शेवटी?
मिनी.
अशी देईन नाही.
पण आता निधी झोपल तयारी केली तर.
हा.
हे विराला बघ,
मग निधी झोपल आता.
अरे दीदी, तू का रडते?
राहायचंच नाही बघ.
निधीला बघून.
दिदा, ए माझा दिदा, ए चिव.
त्याला तुला बघून रडतोय. हे नाही, ती कंटाळली कंटाळली.
रुईला दाखव.
रुईला दाखवली. रुईला कशाला दाखवू? कवात दाखवली.
आई आई सीताकडे जायचंय.
ये माझा दिदा, ये माझा दिदा.
हा, सीताकडे जायचंय.
ए माझ्याकडे थांब बाय, घेते. बाईने खावाला मग काय काय आणलंय दाखव.
वरचा धंदा असेल. नाही, वरचा.
पुरणपोळ्या आणि काय आहे?
आई पोली आणि
पुरी.
पुरी आणि मोदक.
हा?
मावशी
मोदक रेश्माबाईने केलेत. आ
दादा हे याला आवाज येते बघ, भावसला बाय.
दादा नाही, तुमचा कधी दिवस गणपती?
दहा दिवस.
दहा दिवस.
ती निधीला बघून रडायला लागली.
येऊ आम्ही, येऊ येऊ,
या गणपती.
अगं बस इथं.
नक्की येऊ. कवा येऊ आता?
हे आम्हाला सगळ्यांना ब्लॉग मध्ये घे, आम्ही फोटो काढतो.
हा, चला ना, फोटो काढू आपण आता. मावशी मावशी येणार आहे बाय परत.
कुठली मावशी?
कांती मावशी. ती बोलते मी गौरींचं जेवण कवाच जेवलो नाही, मग येते बोलत.
काय मावशी येऊन गेली.
हा हा येऊ मी कांती बघायची कोपऱ्यात.
मावशी येऊन गेली.
आई, तुला पुरणपोळी कोण दिली? आई, तुला पुरणपोळी दिली म्हणून ती कोपऱ्यात मांजरीसारखी जाऊन
बाबू.
खाऊ दे, हसू दे.
बसते.
बाकी बघा तुला तुझ्याकडे घेऊन जातो बघ.
हा ना. हे बघ, सगळी चिली पिले आल्यात.
जा, काढला फोटो.
हा काढ. मी तुम्ही बोलले मला पाया पडू नको आणि स्वतःच पाया पडले ना.
ए, मग तू इथं बसलेली.
ऐ, मावशी.
नाही का, तिला तयारी करत होती. कशा तुला क- कशी आहेस?
बरे आहे. तू काय नाही आली ग घरी?
हा, ए कशा काली झालीस? ये ए, काली कधी झालीस कशा तू?
घरी काय नाही आलीस? कोण, मी?
हा, फरक दिसते.
काय ग काल साडी गजरा घालून ये जा.
हा, जाते मी आता पाया पडणे. आता मला व्हिडिओ काढा. ओके, चला मग आता मी जाते पाया पडायला. बाय.
काळजी घे.
काय ग?
काळजी घे.
तू आरंभ, तू विशेष, तूच मुचा श्री गणेश तू. गौरीची पूजा मी केली, गौराय अंगान केलतान, गौरीशी नवस केलाय, गौरूबाई नवसाला पावली. आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो गौरीचा काका, पोरिंदो चिंबोऱ्या ढाका, आईलाय गो गौरीचा काका.
दोन वर्ष झालं.
खाली आहे बाबू. अरे वरती या
लगेच पाया पडायला लागल्या. नाही
प्रसाद नाही आला हे. मी वा- ये नाही कधी.
मावशी परत आली ना मावशी जेवायला. पहिल्यांदा जेवतं का गौरींचा? मोनिशला याला मोनिशला पण आलाचा ना?
हा, मोनी झोपलंय.
ऋषालीला कोपर खांदायला गेले.
वृषाली कोपरा खाण्या गेलाय.
कोणचा? हा हा काढते. तर आम्ही मगाशीच आलो बायकडनं आणि जाम आम्हाला भारी वाटला ना रेणू, कसा वाटला?
तुम्हाला माहिती.
आणि बाय आता कधी येणार माहिती का तुला? बाय शुक्रवारी येणार आहे. आणि की बाय जाम जाम दमले म्हणून आराम करायला येते खरंच ना.
हा,
आणि तिला माहिती इथे इथे पण पूजा आहे, आपल्याकडे पूजा आहे ना कवाय रविवारी.
पूजा आहे रविवारी आहे, या पूजेला.
सगळ्यांनी या पाया पडा बाबू ना.
सर्व या सर्वांना मोदक वगैरे.
आणि आज गणपतीचा कितवा दिवस आहे?
पाचवा.
पाचवा.
बाय तयारी करून चालले का या? बरं आजच्या अकरा वाजलं. साडी काय आहे तुझी?
मी काढले नाही.
हा का
गरम होते त्यान.
आता तशी पण आता पाऊस पण नाही पडत.
बाय घालायची ना रेणू? हा बघ ना बाबू लगेच घालायची.
पाऊस पण.
जाऊ दे, तिला बोलून काय फायदा, मी काय घातलंय ना रेणू, तिला बोलून काय फायदा आहे.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही रात्र कंटाळा येतो.
आणि आज आमचे गणपती बाप्पा पाचवा दिवस आहे ना रेणूच. हे बघा रेणू, मोदक कोण खात का?
श्लोक काय होतं सतराचा
ए काय नाही, काय नाही, काय नाही.
हा
मोदक सुनता खात तो बोलतो सतराव्याला मावशी सांगते पाच पाचवा दिवस आहे, पाचवा दिवस आहे.
आपला किती दिवस आहे? चौदा दिवस आहे बाई, बरोबर ना?
चौदा दिवस आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा तुझा एक डोला कसा काय बंद होतो रेणू?
अरे तर असंच होतं ना बाबू, मस्ती मस्ती मिस्टेक.
तेच असतं आमचं मिस्टेक मिस्टेक.
अय्यो डोल्यावर पण वाटतं मिस्टेक होतात बाई. हा
कम्प्युटर मध्ये पण होतात.
हा कम्प्युटर मध्ये जाऊ दे. आई काय आहे?
आई आतमध्ये बोलते.
तर आज म्हणजे वाटतं बारा वाजता गौर येते ना अंगात, तर ते बांग बांगड्या लपवतात.
हा, काय माहिती ना किती वाजता.
मी नी जाम वर्षातून बघायला चाललो. मी एवढं म्हणजे कवा बघायला नाही गेलो, छोटे होतो ना तेव्हा आम्ही जावाचो, पण आता एवढ्या मोठ्या झाल्यानंतर आम्ही कवाच नाही गेलो.
हा काय
आणि काय का तू चाल नाही येत असेल तर.
हा बाय बोलत होती नऊ वाजेपर्यंत थांब ना तुम्हाला त्यांचे येतं गहू.
हा आपण नाही थांबलो, नाही थांबलो ना आम्ही, कारण की जाम आम्हाला लेट येईल आणि इथे पण सगळ्यांचे पाया पडायला जायला लागतं म्हणजे देवाचे.
नाही परत इथे पण आहे ना आणि आपला देव पण आहे मग.
हा आणि आपला देव पण आहे. तर आता आम्ही जाय डायरेक्ट मामाकडेच भेटतो, संतोष मामाकडे चालले पाया पडायला.
बाबा.
ग गौरीच्या इथे बाबा आहे तो, पण आम्ही भाई मामा बोलतो ना रेणू.
हा
रेणू मला भाई भाई का थोडा शब्द येते
काय माहिती कधीचं भाई ना बाबू, भाई भाई करतोय.
भाई श्लोक भाई, हा श्लोक आला पण भाई भाई येते.
हा श्लोकला तू भाई भाई बोलतोस ना श्लोक, एरवी बोलत नाही ब्लॉग मध्ये.
आली ते. अरे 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 दे.
ए कशी मला मला ऐ कशी मला हा मार तू मार.
हा दे, कोणाला देऊ?
अरे टाइम नाहीये.
नाही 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 असा नाही, असा नाही घे. अरे बाबा रेणू माझा हातच गायब केलास आता.
नशीब झाला नाही का? हाय सून झालाय सून.
सून झालाय ब मेल्यात जमाय.
नाही नाही, चांगलं करतो ना पूर्ण सॉफ्ट.
तुझ्या मैना इथं पाहिजेत ना आपल्या ब्लॉग मध्ये.
हा, ही तर आपली जरुरी मेंबर आहे.
डक्का मिट्टू.
ही आपली पहिला मेंबर आहे आपली.
अरे आले आले आले. हे पण ती चावते ना श्लोक तुला.
पण तरी आपली ती पहिली मेंबर आहे, तरी ती मला
हा हा.
शायनिंग बघ.
हा, चला मग आम्ही जाऊ, आम्ही चालले आहो.
कधी कधी चावत नाही. ओ.
गौरीची पूजा मी केली गौराय अंगान केलतान, गौरीशी नवस केलाय गौरूबाई नवसाला पावली. आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो गौरीचा काका, पोरिंदो चिंबोऱ्या ढाका. आईलाय गो गौरीचा काका, पोरिंदो चिंबोऱ्या ढाका.
बोललो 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 बाबा मामा.
त्याच्यावर भात हा. लंबू कोण?
तो वळत असेल तेव्हा तो पोटात.
गौरीची पूजा मी केली गौराय अंगान केलतान, गौरीशी नवस केलाय गौरूबाई नवसाला पावली. आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो गौरीचा काका, पोरिंदो चिंबोऱ्या ढाका. आईलाय गो.
सूर्य उगवतय मावळतय जातय लग बग होतय.
ए ताई, या ताई, आता या या.
काम पुर माझं होईल.
तर आम्ही आताच आलो आरती वगैरे, सॉरी आरतीला आलोय आणि झोप पण आम्हाला जाम आले, कारण की आम्ही जाम दमलो ना बाबू. बाबू तू दमलाय खराच ना? आणि तुला तू पत्ते खेळायचे होते. हे रेणू आरती झाली का?
नाही घ्यायची आता.
आई आता उठली वाटतं ना आई, साडेबारा वाजता. तर तुम्ही बघू शकता साडेबारा वाजलेत आणि आमची आरती बाराची असते दररोजची, म्हणजे द रात्रीची बाराची आरती आणि सकाळी बाराची आरती असते. तर खूप भारी वाटलं आम्हाला. आ खूप भारी वाटलं आम्हाला.
काय नाही.
पण गौर मला बघायची होती ग रेणू, अंगात
अंगात आलेलं.
आणि उठली ना आपल्याला नाही भेटला.
आलेली. हा वीरा उठली ना म्हणून आम्ही आम्हाला यायला लागलं, पण राहू दे या वर्षी ना पुढच्या वर्षी राहू ना रेणू.
ही विरा उठली ना, ती छोटी आहे ना.
तर हा आता डायरेक्ट आता आम्ही आरती करणार, पण आरतीचा व्हिडिओ मी नाही दाखवणार कारण की जाम दमल्याव. तर व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
काळजी घ्या, काळजी घ्या.
काय घ्या <laughs> श्लोकची बोबडी वल्ली, काळजी घ्या. हा.